गोवा पर्यटन, निसर्ग, संस्कृती या सगळ्या गोष्टी इथे एका बाजूला. गोव्याची मुख्य ओळख म्हणजे इथली शांतता, इथलं सुशेगात राहणं ही इथली ओळख. पण सध्या गोव्यातलं चित्र वेगळं आहे. गोव्यातल्या स्थानिक लोकांनी, इथल्या भूमिपुत्रांनी गोव्याच्या पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढला. गोव्याच्या डीजीपींना घेरून प्रश्न विचारायचा प्रयत्न केला. गोव्याचे हे भूमिपुत्र एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी गोव्याच्या भाजप कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. त्यांनी गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. आंदोलन करणाऱ्या जमावामध्ये राजकीय नेते सुद्धा होते, पण आंदोलन राजकीय नव्हतं. आंदोलन भूमिपुत्रांचं होतं. आक्रोश स्थानिकांचा होता, दिल्ली लॉबीच्या विरुद्ध. गोव्यातल्या महत्त्वाच्या ठिकाणी झालेल्या आंदोलनात घोषणा दिल्या गेल्या, we want justice. पण हे आंदोलन नेमकं झालं कशामुळे? भूमिपुत्रांचा विरोध असणारी ही दिल्ली लॉबी आहे काय? गोवा नेमकं का पेटलंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात घडलं काय आणि घडतंय काय. तर Rama Kankonkar हे गोव्यातले एक सामाजिक कार्यकर्ते, भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी आवाज उठवणारे, भ्रष्टाचाराविरुद्ध बोलणारे आणि कित्येकदा थेट गोवा सरकारला धारेवर धरणारे. राजकीय पाठिंब्यांपेक्षा काणकोणकर यांना लोकांचा भरपूर पाठिंबा. 18 सप्टेंबरला गोव्याची राजधानी पणजीच्या करंझाळे इथल्या बालोद्यानाजवळ काणकोणकर यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. जवळपास 6 जणांच्या टोळक्यानं दिवसाढवळ्या धारदार शस्त्रांनी काणकोणकर यांच्यावरती हल्ला चढवला. त्यात या हल्ल्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये हल्लेखोर काणकोणकर यांना बेदम मारहाण करताना त्यांच्या चेहऱ्याला शेण फासताना दिसतात. मारहाणीनंतर काणकोणकर यांना रस्त्यावरच फेकून हल्लेखोर तिथून पसार झाले. हा हल्ला झाल्यानंतर काणकोणकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की मारहाण करताना या हल्लेखोरांनी आपल्याला तुला गोव्याचा राखणदार व्हायचंय का, तुला आता दाखवतोच असं म्हणत शिवीगाळ केली. हल्लेखोरांनी चाकू आणि बंदूक सुद्धा आणली होती. या 6 जणांपैकी एका हल्लेखोरानं याआधी आपल्यावर हल्ला केला होता असा दावा त्यांनी केला आहे. या हल्ल्यानंतर गोव्यातलं राजकीय वातावरण सुद्धा ढवळून निघालं होतं. गोव्यातले वेगवेगळ्या पक्षांचे राजकीय नेते, स्थानिक लोक या हल्ल्यामुळे एकत्र आले. Rama Kankonkar यांना पाठिंबा देऊ लागले. या हल्ल्यामुळे आरोप प्रत्यारोप सुद्धा होऊ लागले. गोव्याच्या आरोग्यमंत्र्यांनी, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी काणकोणकर यांची हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पोलीस प्रोटेक्शन देण्यात येईल असं आश्वासन सुद्धा देण्यात आलं. पण असं असलं तरी गोव्यातलं वातावरण शांत झालं नव्हतं. काणकोणकर मागच्या काही वर्षांपासून गोव्याच्या स्थानिक प्रश्नांसाठी आवाज उठवतात. भूमिपुत्रांचे हक्क, इथल्या जमिनी, इथलं बेकायदेशीर मायनिंग या सगळ्या गोष्टी त्यांनी रडारवर घेतल्यात. गोव्याचे मुख्यमंत्री pramod sawant यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे त्यांना अटक सुद्धा झाली होती. पण त्यांच्यावर हल्ला झाल्यानं गोव्याच्या भूमिपुत्रांनी आंदोलनाची हाक दिली. हल्लेखोरांना अटक करण्याच्या मागणीनं जोर धरला. पण अशातच 19 सप्टेंबरला गोव्याच्या आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झाले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचं घर, भाजपचं कार्यालय, पोलीस मुख्यालय या ठिकाणी या आंदोलकांनी आपला मोर्चा वळवला. त्यांना कुठल्याच बिल्डिंगमध्ये आत घुसता आलं नसलं तरी मोठ्या प्रमाणावर जमलेल्या या नागरिकांनी यंत्रणेला अलर्टवर ठेवलं होतं. नागरिकांनी या कार्यालयांच्या समोरच्या जागेवरच ठिय्या मांडला.
हातात we want जस्टिसचे फलक घेत घोषणाबाजी केली. यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी फक्त काणकोणकर यांच्यावर झालेला हल्लाच नाही तर इतर प्रश्नांवर सुद्धा भूमिका मांडली. त्यांनी गोव्याच्या जमिनी गोव्याबाहेरच्या लोकांना विकायला विरोध केला, बिल्डर लॉबी विरुद्ध घोषणा दिल्या. काही महिलांनी माध्यमांशी बोलताना थेट सत्ताधारी आमदारांवर आरोप केले. या महिलांचं म्हणणं होतं की आमचे आमदार आमच्या दारात आले तर त्यांना आम्ही उभं सुद्धा करणार नाही, बुटाने मारू. तर दुसऱ्या बाजूला आंदोलनात सहभागी झालेल्या तरुणांनी, स्थानिक नेते आणि लोकांनी आंदोलनाला पाठिंबा द्यायला या अशी मागणी केली. सरकारचा अन्याय आणि दिल्ली लॉबीची दादागिरी सहन करणार नाही अशी हाक सुद्धा देण्यात आली. या आंदोलनात सहभागी झालेल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या नेतृत्वात काही आंदोलकांनी भाजप आमदारांच्या ऑफिसमध्ये शिरण्याचा सुद्धा प्रयत्न केला. या आंदोलनाचा जोर इतका होता की मुख्यमंत्री pramod sawant यांनी महालक्ष्मी बंगल्यात शिष्टमंडळासोबत बैठक सुद्धा घेतली आणि या प्रकरणाचा सखोल तपास करून संशयितांना हद्दपार करू असं आश्वासन सुद्धा दिलं. पोलिसांनी 19 तारखेला 7 संशयितांना अटक केली होती. त्यानंतर पोलिसांनी आणखी एका संशयिताला अटक केली असून मुख्य आरोपी म्हणून जेनिटो कार्दोज याला अटक करण्यात आली. या 8 संशयितांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये वाढ होणार की त्यांना जामीन मिळणार याचा निर्णय 10 ऑक्टोबरला होणार आहे. पण अद्यापही गोव्यात आंदोलनाची धग कायम आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप होतच आहेत, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोव्यातल्या भूमिपुत्रांनी त्यांचा मूळ प्रश्न लावून धरलाय. आता हा मूळ प्रश्न कोणता, तर दिल्ली लॉबीला असलेला विरोध. ही दिल्ली लॉबी म्हणजे दिल्ली किंवा देशाच्या उत्तरेतून गोव्यात आलेले लोक. हे लोक गोव्यात फक्त पर्यटनासाठी किंवा राहण्यासाठी येत नाहीत, तर इथल्या व्यवसायांमध्ये सक्रिय सहभाग घेतात. या दिल्ली लॉबीमध्ये मोठे व्यापारी, बिल्डर्स, व्यावसायिक आणि सरकारशी संबंधित लोकांचा सहभाग असल्याचा आरोप होतो. मागच्या काही वर्षांपासूनच गोव्यातला हॉटेल व्यवसाय, टँकर लॉबी, जमिनींचे व्यवहार या गोष्टींमध्ये उत्तर भारतीय लोकांचं वर्चस्व वाढलं असल्याचा आरोप गोव्यातल्या स्थानिक लोकांकडून होतोय. याच आरोपांना आता आणखी धार चढली आहे. गोव्याच्या भूमिपुत्रांचं असं म्हणणं आहे की ही दिल्ली लॉबी किंवा परराज्यांमधले गटच गोव्यातल्या जमिनी आणि इतर व्यवहारांमध्ये वर्चस्व ठेवून आहेत. तेच मायनिंगपासून जमिनीच्या खरेदी विक्रीबद्दल निर्णय घेतात आणि त्यात गोव्याच्या भूमिपुत्रांना डावलण्यात येतं. त्यांना निर्णय घेण्यापासून, लाभ मिळण्यापासून डावललं जातं. भूमिपुत्रांनी स्थानिक सरकार आणि दिल्ली लॉबीच्या हितसंबंधांवरून सुद्धा आरोप केलेत. भूमिपुत्रांचं म्हणणं आहे की सरकार एखाद्या ठिकाणी मोठ्या बिल्डरला जमीन देतं, पण स्थानिक लोकांना मात्र घर न बांधण्याचा आदेश देतं. उत्तरेकडून आलेल्या उद्योगपती, बिल्डर, बार मालक यांनी आधीच कोट्यावधीनं पैसा ओतलाय. त्यांना हवे असलेले परवाने काही क्षणात मिळतात, पण स्थानिकांना, शेतकऱ्यांना साध्या साध्या गोष्टींसाठी कोर्टात जावं लागतं. रोजगाराच्या नावाखाली बाहेरची लोक लाभ घेत आहेत, पण स्थानिक युवकांपुढचा बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे. याकडे राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे असा आरोप आंदोलनात सहभागी झालेल्या जेनझी तरुणांचा आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या जागा गोव्यासाठी हेरिटेज आहेत अशा जागांवर बाहेरून आलेले लोक बांधकाम करतात, त्या जागेचं महत्त्व नष्ट करतात. यावेळी सरकार स्थानिकांच्या मागण्या विचारात घेत नाही. हे लोक स्थानिक परवानग्याही घेत नाहीत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा वरदहस्त असल्यानं त्यांचा मनमानी कारभार सुरू राहतो. सरकार सुद्धा बाहेरच्या लोकांचं हित बघतं, स्थानिकांचा विचार करत नाही, हा थेट आरोप दिल्ली लॉबीवर करण्यात आलाय.
गोव्यात 27 सप्टेंबरला एक मोर्चा सुद्धा निघाला होता. गोव्यातले स्थानिक लोक हातात मेणबत्त्या घेऊन या मोर्चात सहभागी झाले होते. गोव्याचं पर्यावरण वाचवा असं मजकूर लिहिलेले बॅनर्स लोकांनी हातात घेतले होते. सरकारनं गोव्यातली इको सेन्सिटिव्ह जमीन दिल्ली बेस्ड बिल्डर्स आणि डेव्हलपर्सला देण्याचा आम्ही निषेध करतो असं म्हणत गोव्यातल्या लोकांनीही आपली नैसर्गिक साधन संपत्ती वाचवण्यासाठी पुढे यावं अशी मागणी केली. या आंदोलनातून गोवा सरकारचा निषेध करण्यात आला. हा मोर्चा सुद्धा राजधानी पणजीमधल्या आझाद मैदानावरून निघाला होता. मेणबत्ती घेऊन निघालेला मोर्चा तसा शांततापूर्ण असला तरी 19 सप्टेंबरला निघालेला जो मोर्चा होता त्यात सरकारविरुद्ध आवाज उठवण्यात आला. एक दो एक दो भाजप को फेक दो अशा घोषणा सुद्धा देण्यात आल्या. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह गोव्याच्या दौऱ्यावर होते. तेव्हाही गोव्याच्या भूमिपुत्रांनी आंदोलनाची हाक दिली होती. तेव्हा अनेक आंदोलकांची धरपकड झाली, तर काहींना नजरकैदेत सुद्धा ठेवण्यात आलं. त्यामुळेच दिल्ली लॉबी विरुद्ध छेडलेल्या या आंदोलनाची हाक दिल्लीपर्यंत पोहोचल्याची चर्चा झाली. Rama Kankonkar यांच्या समर्थनार्थ झालेल्या आंदोलनात सुद्धा हे आंदोलन फक्त एका तरुणासाठी नाही तर गोव्याच्या प्रत्येक भूमिपुत्रासाठी आहे. आमच्या जमिनी बिल्डरच्या घशात टाकू नका, आमच्याच गोव्यात आम्हाला गुलाम करू नका अशी मागणी आंदोलकांनी केली होती. सोबतच जो तरुण भूमिपुत्रांसाठी लढतोय, भूमिपुत्रांचे प्रश्न मांडतोय, त्याच्यावर असा हल्ला होणं आम्ही कदापि सहन करणार नाही हा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर जेनझींचा सहभाग असलेले हे आंदोलक गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचं घर, भाजपचं कार्यालय आणि पोलीस मुख्यालयात घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या आक्रमक होण्यामागे एकच संदेश होता, गोव्याचा भूमिपुत्र पेटलाय स्वतःच्या जमिनीसाठी, हक्कांसाठी. गोव्यात सुरू असलेलं आंदोलन, भाजपला लक्ष्य करण्यात येणं आणि दिल्ली लॉबीचं चर्चेतलं वर्चस्व याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.